नमस्कार मित्रांनो, आज आपला विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय संविधानाचे शिल्पकार. भारतीय इतिहासातील महान व्यक्तिमत्वांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्थान सर्वोच्च आहे. ते एक अष्टपैलू विद्वान, विचारवंत, कायदेतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, समाजसुधारक, लेखक आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्याचा संघर्ष सामाजिक विषमतेविरुद्ध आणि दलित, शोषित, वंचित वर्गाच्या उत्थानासाठी अर्पण केला. बालपण आणि सामाजिक अडचणी. बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या लष्करी छावणीत झाला. ते महार समाजात जन्मले होते, ज्याला त्या काळात अस्पृश्य म्हणून मानले जात होते. वडील रामजी सपकाळ हे सैन्यात सुभेदार होते. आईचे नाव भीमाबाई. लहानपणापासूनच भीमराव यांनी जातीय भेदभावाचा सामना केला. शाळेत त्यांना इतर विद्यार्थ्यांप्रमाणे वागणूक मिळत नसे. पाण्याचा घोट पिण्यासाठी त्यांना दुसऱ्यांची मदत लागायची. पण या सगळ्या अपमानानंतरही त्यांनी शिक्षणाचा ध्यास सोडला नाही. शिक्षण आणि विदेशातील यश. बाबासाहेबांचे शालेय शिक्षण मुंबईत एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये झाले. ते महार समाजातील पहिले मॅट्रिक उत्तीर्ण विद्यार्थी होते. पुढे त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमधून पदवी घेतली. त्यानंतर बडोद्याचे गायकवाड राजा यांच्या शिष्यवृत्तीमुळे त्यांनी अमेरिका येथील कोलंबिया विद्यापीठात MA, PhD पदव्या मिळवल्या. पुढे त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून DSc पदवी मिळवली. त्याचबरोबर त्यांनी बार ॲट लॉ ही पदवीही घेतली. त्यांची शैक्षणिक कारकीर्द अतुलनीय होती. त्यांनी अर्थशास्त्र, राजकारण, समाजशास्त्र, कायदा आणि धर्म या विषयांवर सखोल अभ्यास केला होता. सामाजिक चळवळ आणि दलित हक्कांसाठी लढा. भारतात परतल्यानंतर बाबासाहेबांनी आपले संपूर्ण जीवन दलित, शोषित आणि वंचितांच्या उद्धारासाठी वाहून घेतले. त्यांनी मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता या पत्रिकांद्वारे दलितांचे प्रश्न समाजासमोर मांडले.
त्यांनी 1927 मध्ये महाड येथे 14 तळ्याचा सत्याग्रह केला. त्यांनी दलितांना सार्वजनिक पाण्याचा हक्क मिळवून दिला. नंतर नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेश आंदोलन त्यांनी उभारले. त्यांच्या प्रयत्नांमुळे अस्पृश्य समाजाला स्वाभिमान, आत्मसन्मान आणि सामाजिक न्यायाची जाणीव झाली. त्यांनी माझा लढा केवळ दलितांचा नाही, तर संपूर्ण मानवतेचा आहे, असे स्पष्ट सांगितले होते. राजकीय क्षेत्रातील सहभाग. बाबासाहेबांनी 1936 मध्ये स्वतंत्र पार्टी स्थापन केली. त्यांनी ब्रिटिश सरकारसमोर पुना करार आणि सामाजिक आरक्षण यांसारख्या विषयांवर महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळात त्यांची कायदा मंत्री म्हणून नियुक्ती झाली. भारतीय संविधानाचे शिल्पकार. भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतीय राज्यघटनेचे मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून बाबासाहेबांची निवड झाली. त्यांनी संविधान लिहिताना समाजातील प्रत्येक घटकाचा विचार केला. त्यांनी संविधानात समानता, धर्मनिरपेक्षता, भाषिक आणि धार्मिक स्वातंत्र्य, स्त्री पुरुष समानता, सामाजिक न्याय, मूलभूत हक्क यांचा समावेश केला. त्यांनी जाती व्यवस्थेच्या विरोधात ठोस भूमिका घेत संविधानात अस्पृश्यतेवर बंदी घातली. महिलांसाठी केलेले कार्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्त्री सक्षमीकरणाचे मोठे पुरस्कर्ते होते. त्यांनी हिंदू कोड बिल तयार करताना स्त्रियांना वारसा हक्क, विवाह, घटस्फोट, शिक्षण आणि नोकरीचे अधिकार मिळवून दिले. त्यांच्या या कार्यामुळे स्त्रियांना एक स्वतंत्र अस्तित्व प्राप्त झाले. आजच्या स्त्रियांच्या प्रगतीचे श्रेय खूप अंशी बाबासाहेबांच्या विचारसरणीला द्यावे लागते. बौद्ध धर्म स्वीकार. जाती विषमतेचा शेवट करण्यासाठी बाबासाहेबांनी अखेर धर्मांतराचा मार्ग निवडला. 14 ऑक्टोबर 1656 रोजी नागपूरमध्ये लाखो अनुयायांसह त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांनी 22 प्रतिज्ञा घेतल्या आणि एक नव भारत निर्माण करण्याचा संकल्प केला. त्यांच्या धर्मांतरामुळे दलित समाजात नवा आत्मविश्वास जागृत झाला.
त्यांनी बुद्धाच्या तत्वज्ञानाचा स्वीकार करून समतेचा, करुणेचा आणि विवेकाचा मार्ग दाखवला. मृत्यू आणि मरणोत्तर गौरव. 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबांचे दिल्ली येथे निधन झाले. त्यांच्या निधनाने देशाने एक महान विचारवंत गमावला. त्यांच्या निधनानंतरही त्यांची शिकवण, विचार आणि कार्य आजही देशभरात प्रेरणा देत आहे. 1990मध्ये भारत सरकारने त्यांना भारतरत्न या सर्वोच्च नागरी सन्मानाने गौरवले. आज देशभरात कोट्यवधी लोक त्यांना महामानव म्हणून ओळखतात. निष्कर्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक व्यक्तिमत्व नव्हते, तर एक जागृत विचारसरणी आणि परिवर्तनाचा शक्तिशाली स्रोत होते. त्यांनी सामाजिक विषमता, अस्पृश्यता, जातीभेद या विघातक गोष्टींना जळून टाकण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले. त्यांनी भारताला आधुनिकतेच्या, समतेच्या आणि न्यायाच्या दिशेने नेले. आपण जर खरोखर बाबासाहेबांना आदरांजली अर्पण करायची असेल, तर त्यांच्या विचारांचा स्वीकार करणे आणि समाजात समतेचा प्रसार करणे हेच खरे त्यांचे स्मरण ठरेल. त्यांनी दिलेला मंत्र शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आजही प्रत्येक युवकाच्या मनात उजळून राहावा, हीच बाबासाहेबांना खरी आदरांजली ठरेल. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील निबंध कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.